मी माझा अनुभव Swami Saaj ह्या यूट्यूब चॅनलवर शेअर करत आहे. दारूच्या आहारी गेले होते की जगण्याची अपेक्षा नव्हती. 3 वर्षे अशीच वाया गेली. घरात रोजची भांडणं, हारामारी, शिव्या, इतके थकून गेली होती मी. हातात पैसे नाही द्यायचे, नुसते दारू पिऊन राहायचे. मग माझी मैत्रीण हिने मला विचारले की तू पारायण करणार का? मग मी बोलले की हो, पण घरातच. मला बाहेर जाऊ द्यायचे नाही, घरात राहून मी काही करू शकते बोलले. पहिले मी कधीच पारायण केलं नाही. माझ्या मामाची मुलगी ती पण पारायण करते, ती पण बोलली होती की स्वामीचं पारायण करत जा, सगळं ठीक होईल. तेव्हा हे करूच द्यायचे नाही, कारण आम्ही प्रॉपर हरियाणाचे, माझं सासर हरियाणामधलं, तिथल्या रीतिरिवाज सगळं वेगळं आणि मी पुण्यातील. पण मी स्वामींना रोज बोलायची की स्वामी मला तुमच्या चरणात जागा द्या, माझ्या घराचा उद्धार करा, रोज बोलायची. नवरा दारू पितो म्हणून घरातले सगळे खूप मला बोलायचे, भांडण करायचे. मग माझ्या मैत्रिणींनी मला सांगितले की ग्रुप तयार होतोय स्वामींचा पारायणासाठी, तर मी हो म्हटले. 2 वर्ष झाली पारायण चालू करून, खूप सुधारणा झाली. हा सगळ्यात पहिला अनुभव तुम्हाला सांगते ताई, कधी पैसे माझ्या हातात नव्हते, पण मागच्या वर्षी मी स्वतःचं बँक खातं चालू केलं. माझ्या हातात पैसे येऊ लागले, नवरा पण बऱ्यापैकी सुधारला. एवढीच इच्छा आहे की स्वामींची आपल्या सगळ्यांवर खूप कृपा हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि खूप धन्यवाद ताई की आपल्यामुळं मला ही स्वामींची सेवा करण्याची संधी मिळाली. मी स्वामींचे 11 गुरुवार केले, त्यामुळे पण खूप खूप सुधारणा झाली. असे कितीतरी अनुभव स्वामींनी दिले. घर तर पहिल्यापासूनच आहे स्वतःचं, दुसरी पण जागा घेतली होती, कित्येक वर्ष अशीच होती ती जागा. मागच्या वर्षी घर बांधून आता 2 फ्लॅट रेंटनी दिले आहे. भरपूर अनुभव आहेत स्वामींचे. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा.